तर नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार माझ्या Kedar Sutar Vlogs या youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज व्हिडिओ करायचं कारण की माझ्या गाडीचं थोडंसं किरकोळ काम निघालेलं, त्यामुळं मी आता सध्या नरसिंहवाडीमध्ये आलो आहे. नरसिंहवाडीमध्ये यश ऑटो गॅरेज म्हणून आहे टू व्हीलरचं, तिथं गाडीचं किरकोळ काम करून घेतलो. मग गाडीचं काम करून झाल्यानंतर गाडी सर्व्हिसिंग करून घेतली आणि त्यानंतर मग माझ्या गाडीच्या टँकवरती माझ्या यूट्यूबची ID आणि इंस्टाग्रामची ID टाकायची होती, त्यामुळे मी तिथून कुरुंदवाडला आलो. कुरुंदवाडमध्ये सना रेडियम आर्ट्स म्हणून एक दुकान आहे, तिथं मी आता सध्या आलेलो. तर मित्रांनो, कुरुंदवाडमधून हेरवाडला जाताना तिथे शिरढोण फाटा लागतो, त्या शिरढोण फाट्याच्या कोपऱ्यालाच हे दुकान आहे सना radium art म्हणून. पूर्वी मी यांच्याकडून माझ्या गाडीच्या वायझरवरती फ्रंट साईडला धर्मो रक्षती रक्षिता हा हे काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला सर्व प्रकारचे radium art, रेडियम अक्षरे, नंबर प्लेट आणि ॲक्रेलिक बोर्ड वगैरे तयार करून मिळतील. तर मित्रांनो, आपण इथे बघू शकता आता PC वरती त्यांचं काम चालू आहे, टायपिंग वगैरे करायचं. हे टायपिंग वगैरे झाल्यानंतर मग ते मशीनला ऑर्डर देणार, ऑर्डर दिल्यानंतर मग रेडियम वगैरे कट करून ते गाडीच्या टँकवरती चिटकवणार आहेत. आपण इथे बघू शकता या मशीनमध्ये आता जे PC वरती जे टायपिंग करून घेतलेलं होतं ते आता कटिंग करायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर radium art वगैरे काही काढून घ्यायचं असेल किंवा नंबर प्लेट वगैरे तयार करून घ्यायचं असेल तर त्यांचा नंबर इथे व्हिडिओमध्ये दिला आहे आणि त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे. तर आता ते रेडियम मशीनमध्ये कट करून झालेलं आहे. आता त्यानंतर हँड कटरने ते रेडियम एजेस वगैरे कट करून नंतर ते टँकवरती चिटकून घेणार आहेत. मित्रांनो, आपण इथे बघू शकता हे अक्षर एकदम लहान आहे, त्यामुळे अतिशय व्यवस्थित ते कटिंग करून टँकवरती चिटकावं लागणार आहे. त्याचे एजेस वगैरे एकदम बारीक आहेत. मित्रांनो, आपल्याला वाटतं हे रेडियमचं काम मशीनमध्ये कट करून झाल्यानंतर लगेच होतं, पण तसं नसतं मित्रांनो. आपण बघू शकता हे किती बारीक काम आहे आणि ते कसं करत आहेत ते. आता ते कटिंग वगैरे करून झालेलं आहे आणि आता ते रेडियम टेस्को चिकटपट्टीवर चिटकून आता टँकवरती लावणार आहेत. चला तर आपण ते आता बघूया.
आता ते रेडियम टँकवर चिटकून झाल्यानंतर उरलेले जे रेडियम आहे ते किती अचूकपणे त्यांनी काढत आहेत ते आपण इथे बघू शकता. चुकून एक जरी तुकडा चुकला तर ते पूर्ण नाव खराब होतं मित्रांनो. तर तुम्हाला पण असंच काही radium art वगैरे, रेडियम अक्षरे, नंबर प्लेट किंवा ॲक्रेलिक अक्षरे वगैरे काढून घ्यायचे असतील तर ह्या शॉपला एक वेळ अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने माझ्या गाडीच्या टँकवरती माझ्या यूट्यूबची आणि इंस्टाग्रामची ID काढून झालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.